रेडी? अरे रेडी का? तर नवीन जर्किन घेतलेला आहे मी लॅबचा आणि या नवीन जर्किनच्या उद्घाटना प्रित्यर्थ आज आपण आपल्या प्रश्नमंजुषेचा हा सहाव्या आठवड्याचा सहावा भाग या ठिकाणी सुरू करतोय. चेहऱ्यावरून तसं वाटून राहिलेलं आहे की चांगली तयारी तुमची दिसत आहे. तर या प्रश्नमंजुषेच्या सहाव्या भागामध्ये दर शनिवारी जो आपण घेतो त्यामध्ये मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, सगळ्या पोरांचं, आणि डोळ्यात जोरात टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी करणार आहोत. तर ABCD आपल्या टीम आहेत आणि या टीममधल्या प्रत्येक सदस्यांचं, चिमुकल्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. पहिला राऊंड खेळण्यापूर्वी त्या राऊंडच्या सूचना ज्या तुम्हाला आता पाठ झालेल्या आहेत त्या सूचना या ठिकाणी मी परत एकदा सांगू इच्छितो. या राऊंडमध्ये 8 प्रश्न असणार आहे. प्रत्येक ग्रुपला 2-2 प्रश्न विचारण्याची म्हणजे उत्तर सांगण्याची संधी मिळणार आहे. 15 सेकंदाचा वेळ आणि प्रत्येक योग्य उत्तराला 20 गुण मिळणार आहे. एखाद्या ग्रुपने जर उत्तर चुकीचं दिलं तर जो ऑब्जेक्शन घेईल बजर दाबून त्याला आपण परत संधी देणार आहोत. पण ऑब्जेक्शन जे आहे त्याचं त्यांनी उत्तर दिल्यावर तुम्हाला जर वाटलं चुकीचं आहे तर लगेच बजर दाबायचा आहे. जर मी इथे रॉंग राईट सांगितलं आणि मग तुम्ही बजर दाबलं तर मी त्याला ग्राह्य धरणार नाही. तर सुरू करायचा. तर पहिला प्रश्न ग्रुप ए साठी. Group A ready? कोणत्या तिथीला सूर्य चंद्र यांच्यामध्ये 90 अंशाचा कोन असतो? ऑप्शन्स आहेत वद्य आणि शुद्ध अष्टमी, अमावस्या आणि पौर्णिमा. ऑप्शन ए वद्य आणि शुद्ध अष्टमी. आणि ऑब्जेक्शन? अरे बरोबर आहे, जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे ग्रुप ए साठी. या ठिकाणी ग्रुप एला कुठे ठेवला मी पेन? अरे हां, ग्रुप एला 20 गुणाची प्राप्ती या ठिकाणी झालेली आहे. जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे. नेक्स्ट प्रश्न ग्रुप बी साठी. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी किती अंशाचा कोन करते? ऑप्शन आहे 5 अंश, 23 अंश.
ऑप्शन बी.
काय?
5 अंश.
5 अंश. शिकवलेला भाग दिसतोय हा आणि बरोबर उत्तर आहे. या ठिकाणी ग्रुप बी ला सुद्धा 20 गुणांची प्राप्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न ग्रुप सी साठी. Group C ready? Ready? Group C ला पुढचा प्रश्न आहे स्क्रीनवर. प्रत्येक पौर्णिमेला चंद्रग्रहण होते. प्रत्येक पौर्णिमेला चंद्रग्रहण होते हे वाक्य बरोबर की चूक? ऑप्शन्स आहेत चूक, बरोबर, चूक. Any objection? हा, प्रत्येक बरोबर निवडलं. Any objection? Any objection? घेऊ पुढे. Wrong answer. पौर्णिमेला चंद्रग्रहण होते, it is हे बरोबर आहे, परंतु प्रत्येक पौर्णिमेला होत नाही हे मी अनेकदा घोटून सांगितलेलं आहे. कारण प्रत्येक पौर्णिमेला या तीनही खगोलीय वस्तू एका सरळ रेषेत येत नाही हे आपण कालच घोकून सांगितलेलं आहे. छान. तर या ठिकाणी 0 गुण ग्रुप सी साठी. आणि नेक्स्ट प्रश्न, पहिला चांगला उत्तर दिला होता, असो, it's happens in life. Next प्रश्न ग्रुप डी साठी. Ready group D? पृथ्वीवरील सर्वात लहान खंड कोणते? Option Antarctica, Australia.
ऑस्ट्रेलिया उत्तर दिलेलं आहे आणि त्यांना 20 गुणांची प्राप्ती या ठिकाणी झालेली आहे. तर ए ला 20, बी ला 20, सी ला 0 आणि डी ला 20 गुण या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. पुढचा प्रश्न ग्रुप ए साठी परत स्क्रीनवर. ग्रुप ए रेडी? काही संख्या दिलेल्या आहेत. खालीलपैकी कोणती संख्या पूर्णांक संख्या नाही? कोणती संख्या पूर्णांक संख्या नाही? You can tell me the answer, I am not going to give you options. खालीलपैकी कोणती संख्या पूर्णांक संख्या नाही? हा, एकच आहे भाऊ, 15 सेकंदाचा वेळ आहे. पूर्णांक संख्या. हा, 2.13. आणि ऑब्जेक्शन्स? बरोबर आहे भाऊचं उत्तर, टाळ्या वाजल्या पाहिजे. Good, I like that confidence. सार्थकसाठी जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे. पूर्णांक संख्या म्हणजे शिकलोय आपण 0, 1, 2 आणि सगळे निगेटिव्ह संख्या. 3 आहे, 52 निगेटिव्ह आहे, ओके. 89 पूर्ण संख्या आहे, ओके. आणि 14 अंश 7 छेद म्हणजे किती रे? हा, 2 आहे, म्हणजे ती सुद्धा पूर्णांक आहे. पण 2.13 ही दशांश चिन्हामधली संख्या ही कोणती संख्या आहे? कोण? हा, येस, कोणती संख्या आहे?
परिमेय.
परिमेय, रॅशनल नंबर आहे. नाईस. ग्रुप एला 20 गुणांची प्राप्ती या ठिकाणी झालेली आहे. पुढचा प्रश्न ग्रुप कोणासाठी?
बी.
हा, बी साठी स्क्रीनवर.
बी.
सर्व पूर्णांक संख्या या परिमेय संख्या असतात, हे वाक्य बरोबर की चूक? बरोबर, चूक?
बरोबर.
बरोबर. Any objection? Bye, विचारून घ्या अजून एकदा स्वतःला. राईट आन्सर. ग्रुप बीला या ठिकाणी 20 गुणांची प्राप्ती झालेली आहे. छान. पुढचा प्रश्न ग्रुप सी साठी. Group C ready? 0 गुणांवर खेळत आहे ग्रुप सी. ऋण 3 ही नैसर्गिक संख्या आहे, चूक की बरोबर? चूक. Any objection? पक्का विचार करून घ्या. बरोबर, चूक आहे. ती नैसर्गिक संख्या नाही तर ती पूर्णांक संख्येच्या गटामध्ये येते. ग्रुप सी ला 20 गुणांची प्राप्ती या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांनी आपलं खातं उघडलेलं आहे. पुढचा प्रश्न ग्रुप डी साठी. Group D ready? 6 अंश 0 छेद ही परिमेय संख्या आहे, चूक की बरोबर? चूक. Any objection? काय कारण बरं?
परिमेय संख्यांचा नियम हे आहे की छेद अंश शून्य असला तरी पण चालेल, पण छेद नसायला पाहिजे.
छेद नसायला पाहिजे. Right, good. परिमेय संख्या आहे का ही? नाही असं उत्तर दिलेलं आहे, बरोबर. 20 गुणांची प्राप्ती ग्रुप डी ला या ठिकाणी झाली आणि राऊंड संपल्यानंतर ए ग्रुप 40 गुणांवर आहे. काय? ग्रुप बी सुद्धा 40 गुणांवर आहे, ग्रुप सी 20 गुणांवर आहे आणि ग्रुप डी आहे परत 40 गुणांवर. तर या ठिकाणी 2 राऊंड संपलेले आहेत आणि सॉरी एक राऊंड संपलेला आहे, एक राऊंड संपलेला आहे आणि आता आपण दुसऱ्या राऊंडकडे वळतो आहे आणि दुसऱ्या राऊंडचे नियम या ठिकाणी तुमच्या पुढे दीक्षाताई मी सांगू इच्छितो. या राऊंडमध्ये 8 प्रश्न विचारणार आहोत. बजर राऊंड आहे, 20 गुण योग्य उत्तराला मिळेल. एखाद्याचं उत्तर बजर दाबून चुकलं असेल तर निगेटिव्ह मार्किंग नाही या राऊंडमध्ये, परंतु जर कोणाला ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी परत बजर दाबून ती संधी घ्यायची आहे. पुढचा प्रश्न स्क्रीनवर सर्वांसाठी आहे, जो बजर दाबेल त्याला संधी मिळेल. पुढचा प्रश्न स्क्रीनवर रेडी का? पाठीचा कणा असणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? ग्रुप डी, पाठीचा कणा असलेल्या प्राण्यांना काय म्हणतात? काय म्हणतात? Any objection? पृष्ठवंशी प्राणी, बरोबर आहे. ग्रुप डी ला या ठिकाणी कोणी दिलं उत्तर? जोयासाठी टाळ्या वाजल्या पाहिजे. ग्रुप डी ला या ठिकाणी 20 गुणांची प्राप्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न स्क्रीनवर, देवदार हे वृक्ष कोणत्या प्रदेशात आढळतात? Group A हा, थंड प्रदेशामध्ये तिकडे काय असतं जास्त? हा, बर्फ प्रदेशात या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. ऑब्जेक्ट हिम प्रदेशात, बर्फाळी प्रदेशात, बरोबर आहे. ग्रुप एला या ठिकाणी 20 गुणांची प्राप्ती झालेली आहे. टाळ्या वाजल्या पाहिजे, छान उत्तर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न स्क्रीनवर. रेडी का? रेडी का? बेडूक हा उभयचर प्राणी आहे. ग्रुप सी उभयचर आहे. Any objection? बघा, yes, right answer. Group C ला या ठिकाणी 20 गुणांची प्राप्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न स्क्रीनवर. ज्या मागच्या मी या राऊंडमध्ये आपल्या क्विज शोमध्ये सांगितलं होतं की हुशारीसोबत काय महत्वाचं आहे? स्पीड, गती. नाहीतर तुमची जे हुशारी आहे ती कुजून जाईल. काय होईल? गती is important, गती is important, speed is important. त्यामुळे बजर. यापैकी कोणते वनस्पती हे कीटक भक्षी आहे? Group C. कडुलिंब, भूचत्रा, धोत्रा. हा, टाइम टाइम टाइम.
घटपर्णी.
हा, एकच आहे.
आणि हा, घटपर्णी.
घटपर्णी. Option, any objection? बरोबर आहे. ग्रुप सीला या ठिकाणी 20 गुणांची प्राप्ती झालेली आहे. जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे ग्रुप सी साठी. नेक्स्ट क्वेश्चन ग्रुप सगळ्यांसाठी स्क्रीनवर. निसर्ग, सॉरी, ओ शिट. तर हा प्रश्न आपण यातून गाळ करूया. निसर्ग निवडीचा सिद्धांत कोणी मांडला? तर डार्विन यांनी मांडला. चला, हा प्रश्न आपण हे करूया, रिमूव्ह करूया. नेक्स्ट, सजीवांचे वर्गीकरण करण्याची द्विमान पद्धत कोणी मांडली? Group B. Carl Linnaeus. Carl Linnaeus असं. Any objection? Carl Linnaeus, exactly right answer. Group B ला या ठिकाणी 20 गुण प्राप्त झालेले आहेत. पुढचा प्रश्न, दोन प्रश्न उरलेले आहे राऊंड मधले. रेडी? कार्ल लिनियसच्या द्विमान पद्धतीनुसार मानवाचे वैज्ञानिक नाव काय? Group C.
वैज्ञानिक नाव ना होमो नाही, होमो मानव.
Any objection? फक्त होमो म्हणले तिने.
Homo sapien.
Sorry?
Homo sapien.
Any objection? Right answer, Homo sapien is the right answer. Group C ला या ठिकाणी 20 गुणांची प्राप्ती. आणि या राऊंड मधला आता एक शेवटचा प्रश्न आहे बाई, शेवटचा प्रश्न आहे. रेडी? रेडी? झुरळाला किती पाय असतात? Group D. 6. Any objection? Right answer, right answer. आणि एक हा राऊंड या ठिकाणी संपलेला आहे. या राऊंडच्या संपल्यानंतर ए ग्रुप 60 गुणांवर आहे, ग्रुप बी सुद्धा 60 गुणांवर आहे, ग्रुप सी 80 गुणावर आहे आणि ग्रुप डी सुद्धा 80 गुणांवर आहे. आता आपण तिसऱ्या राऊंडकडे चाललेलो आहे. आता हा निगेटिव्ह मार्किंगचा राऊंड आहे, बजर राऊंड आहे आणि योग्य उत्तर मिळालं तर 20 गुण, बजर दाबून उत्तर चुकीचं दिलं तर तुमचे 20 गुण मायनस होणार आहे. तर हा तिसऱ्या राऊंडकडे आपण जाऊया. तिसऱ्या राऊंडचे नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत. पहिला प्रश्न सर्वांच्यासाठी आहे खुला. जो बजर दाबेल त्याला आपण उत्तर देण्याची संधी देणार आहोत. Ready boys? Ready girls? अरण्य या शब्दासाठी खालीलपैकी कोणता शब्द समानार्थी वापरता येईल? Options are given there on screen. अरण्य, पहिला आहे वन, दुसरा आहे भवन. Group A. Sorry, one म्हणजे एक. B one. Okay, let any objection guys? No objection is here. Right answer, right answer. तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या प्रश्नाचा योग्य उत्तर ग्रुप ए ने दिलेला आहे. पुढचा प्रश्न स्क्रीनवर. रेडी बॉईज, गाईज, गर्ल्स? पुढचा प्रश्न, घोड्याला इंग्रजीत हॉर्स म्हणतात हे वाक्य आहे. या वाक्यातील अधोरेखित केलेला, म्हणजे घोड्याला अधोरेखित केलेला आहे, हा अधोरेखित केलेल्या वाक्यातील, सॉरी, वाक्यातील अधोरेखित शब्दाचे सामान्य रूप काय? Group A.
घोड्याला अधोरेखित केलं. सामान्य रूप घोडा, घोड्या.
घोड्या.
Any objection? ए, कालच शिकवलेलं, टाळ्या वाजल्या पाहिजे आपण. ग्रुप एला परत या ठिकाणी 20 गुण. यांनी काय सिंपल प्रश्न होता. गती is important. <laughs> पुढचा प्रश्न पोरांनो, लक्ष द्या. एक वचन आठवण, अनेक वचन. ग्रुप ए. हा, 8 8 1 8 1.
आठवणी. आठवणी.
Any objection? 8 1 is right answer. 8 1 is right answer. Group एला परत या ठिकाणी 20 गुणांची प्राप्ती झालेली आहे. राईट. आपण तिसरा राऊंड खेळतो आहे आणि 3 प्रश्नांचे योग्य उत्तर भाऊनी दिले, बरोबर ना? पुढचा प्रश्न स्क्रीनवर. रेडी का? बघा, पुल्लिंगी सुतार. Group C.
सुतारी.
स्त्रीलिंगी काय होईल? काय होईल?
सुतारी.
सुतारी is right answer. Group C ला या ठिकाणी 20 गुणांची प्राप्ती झालेली आहे. चला नेक्स्ट प्रश्न स्क्रीनवर. हा, रेडी? सॉरी, पुढचा प्रश्न स्क्रीनवर. होड्या या शब्दाचे मूळ रूप विचारात घेतल्यास, होड्याचं मूळ रूप, त्याचे लिंग कोणते? Group C.
स्त्रीलिंग.
होड्याचं मूळ रूप काय होईल?
होड्या. होडी.
होडी. आणि होडी काय?
स्त्रीलिंग.
स्त्रीलिंगी. राईट आन्सर ग्रुप सी ला या ठिकाणी छान उत्तर दिलेलं आहे. ग्रुप सी ला 20 गुणांची प्राप्ती या ठिकाणी झालेली आहे. पुढचा प्रश्न भाऊ, कमान कमान. पुढचा प्रश्न स्क्रीनवर. या विराम चिन्हाचे नाव काय? Group D. हा, अर्धविराम. अर्धविराम is any objection? Right answer भाऊसाठी. Group D ला या ठिकाणी 20 गुणा 20 गुणांची प्राप्ती झालेली आहे. जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे ग्रुप. चला आर्या, काय पुढचा प्रश्न स्क्रीनवर. रेडी का भाऊ? भाई जिथे आन्सर देतो त्याच्याकडे फिरवत जा बटा, फिरवते ना. हा, पुढचा प्रश्न स्क्रीनवर. 10.75 हे कालच शिकलोय. हे परिमेय संख्येचे दशांश रूपातील कोणते रूप आहे? Group A. दोन प्रकार शिकलो होता. हा, कोणी जर तुला माहित असेल तर तू देऊ शकतो उत्तर. हा, खंडित, खंडित. Any objection? Right answer. खंडित. आपण दोन प्रकार शिकलो होतो, खंडित आणि आवर्ती. त्याच्यामधले खंडित आहे. ए ग्रुपला मी 20 गुण देऊ इच्छितो. छान उत्तर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न स्क्रीनवर. रेडी का? झाले का रे? 1 2 3 4 5 6 7. शेवटचा याच्यातला केला का? मगांचा केला रे? एक नाही. हा, चला, एक संपलेला आहे तिसरा राऊंड या ठिकाणी. आणि तिसऱ्या राऊंडच्या समाप्तीनंतर 140 गुण ग्रुप ए. सांभाळून, wire wire touch touch. Group B 60 गुण, 120 गुण ग्रुप सी आणि 100 गुण ग्रुप डी. आणि आता आपण चौथ्या राऊंडवर उडी मारलेली आहे. चौथ्या राऊंडचे पण नियम भाऊ, बस थांबा जरा, त्याच्यात लाईटचं तोंड उलट करा. चौथ्या राऊंडचं एक्स थोडासा टच करा. उद्या उद्या जरा सेलोटेप बघा, आपण त्याचं व्यवस्थित करूया. चला पुढचा प्रश्न आहे, पुढचा राऊंड. परत 8 प्रश्न विचारणार आहोत. बजर राऊंड आहे. उत्तर चुकले की 20 गुण मायनस होतील आणि नंतरचा जो ग्रुप बजर दाबेल, उत्तर द्यायच्या आधी ऑब्जेक्शन घेईल, उत्तर देण्याची संधी देणार आहोत. ठीक आहे. तर नेक्स्ट स्क्रीनवर प्रश्न येणार आहे. सगळ्यांना संधी आहे. गती is important, speed is important. पुढचा प्रश्न, what is the antonyms of accept? Group C.
Unaccept.
Unaccept. Any objection?
नाही sir, reject.
Sorry, Reject.
reject.
Any objection?
No objection? नाही. Reject. What is this unaccept? I don't know. <laughs> Group सीचं हे 20 गुण या ठिकाणी मिळणार आहेत. नेक्स्ट प्रश्न स्क्रीनवर. Come on, ready guys? Choose the correct pronoun. Correct pronoun या वाक्यामध्ये. My brother is clever टिंब full stop dash can speak English. कोणता प्रोनाऊन या ठिकाणी? Which pronoun can be here? हो, my brother is clever टिंब टिंब टिंब. Group A. I can speak English. हां, Sorry, she.
He. He. नाही, he can speak.
He can speak. का बरं he? Why he?
तो
Yes, he stop. Yes, the vakya, the sentence is about the brother. So he may be the right answer and it is right. It is right. Group C परत 20 गुण या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. वाव, कमॉन यार.
सर, 20 गुण कट करा.
हा, 20 गुण कट करतो, मायनस 20 गुण या ठिकाणी होणार आहेत. नेक्स्ट प्रश्न स्क्रीनवर. नेक्स्ट प्रश्न स्क्रीनवर. पोरांनो, तुमच्यासाठी काळजीपूर्वक. Choose the preposition from the given sentence. Preposition you have to select, निवडायचं आहे. Mukta was standing under the tree. Which is the preposition यार? Preposition, group A, C.
Under.
Under is any objection? Objection? Preposition, the word which shows the position of the noun, and under is a right answer. Group C साठी 20 गुणांची प्राप्ती या ठिकाणी झालेली आहे. छान खेळताय. ग्रुप सी ने भरारी घेतलेली आहे. पुढचा प्रश्न group A, come on. What is the time is in given clock? Group A, in English. <laughs> Yes. हां सार्थक, you can tail बेटा. हां,
5 o'clock.
Timing going on.
हां.
हां.
तुम्ही किती?
हां, time up. Oh my God. हां.
4 hour.
No no no. हां.
4 upon 30.
4 and half.
4 upon 30.
No, अरे, such a simple question and I learn, I taught it, I taught it. Bad bad thing. Half past four, half past four. हा, येस, you म्हणलं ना, that confidence पाहिजे ना उत्तर देण्यासाठी. Half past four is a right answer. आणि 20 गुणांची परत एकदा या ठिकाणी 20 गुण मायनस होणार आहे ग्रुप एचे. नेक्स्ट प्रश्न, next question on the screen. 2346 आणि 2348 यांचा मसावी किती? Group B.
दोन दोन.
Any objection? या, राईट आन्सर 2. ग्रुप बी साठी या ठिकाणी 20 गुणांची प्राप्ती झालेली आहे. अरे, विनाकारण नका दाबू, प्लीज प्लीज प्लीज. पुढचा प्रश्न स्क्रीनवर. 68 अंश माप असलेल्या कोटिकोनाचे माप किती राहील? Group A. हां, 32 इज 32.
32 अंश.
32 पक्का?
अंश. सर.
घ्या की मग, बेल वाजवू शकता तुम्ही. ग्रुप बी ऑब्जेक्शन घेतलाय.
22 अंश.
22 अंश, <laughs> राईट आन्सर.
ग्रुप बीला 20 गुण आणि ग्रुप ए चे मायनस 20 गुण या ठिकाणी होणार आहे. तीन वेळा त्यांनी डुबकी खाल्लेली आहे. पुढचा प्रश्न स्क्रीनवर. हा, रेडी गाईज? 120 अंश मापाच्या कोनाच्या पूरक कोनाचे माप किती? Group B.
60, 60, 60.
8.
60.
Any objection? Right answer. Group बीला या ठिकाणी आपण 20 गुणांची प्राप्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न स्क्रीनवर. रेडी का? अबे रेडी का रे? एका कोनाचे माप 130 अंश आहे, तर त्याच्या विरुद्ध कोनाचे माप किती? Group A.
130 अंश.
130. Any objection? बरोबर आहे. वा, मायनस होत्या पण ते घाबरत नाही. बजर राऊंड, बजर दाबायला. It is a nice. एला 20 गुणांची मी या ठिकाणी गुण देणार आहे. पुढचा प्रश्न स्क्रीनवर. अपूर्ण या मराठी शब्दासाठी इंग्रजी शब्द सांगा.
Incomplete.
Spelling.
INCOMPLETE.
I M, sorry, N पाहिजे. COM, exactly right answer. INCOMPLET, right answer. 20 गुणांची प्राप्ती ग्रुप सी ला या ठिकाणी झालेली आहे. बरोबर सांगितलं ना? पुढचा प्रश्न स्क्रीनवर. इनकम्प्लीट म्हणजे अपूर्ण. कल्पनाशक्ती या शब्दासाठी इंग्रजी शब्द. Again group C.
Imagine.
Spelling.
IMGINE.
I M
GINE.
Imagine. Any objection? IMGIN. हा, ऑब्जेक्शन आहे? येस, दाबा. हा.
IM A GI N.
I M A हा. N. Imagination is a right answer. Imagine म्हणजे कल्पना करणे आणि कल्पनाशक्ती is imagination the wrong answer. तर 20 गुण ग्रुप सी या ठिकाणी वजा होतील आणि ग्रुप बी चे सुद्धा या ठिकाणी 20 गुण वजा होतील. पुढचा प्रश्न स्क्रीनवर. स्क्रीनवर. अविश्वसनीय या मराठी शब्दासाठी इंग्रजी शब्द सांगा. Group D.
Unbelievable.
A, spelling.
UN BELIEV
UN हा.
B VE BLE.
V हा. Objection? हा.
IN UN TE LI EVABLE.
INUN हा. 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 VABLE. Let me check the answer. UNBELIEVABLE, right answer group C साठी. या ठिकाणी ग्रुप डी चे मायनस 20 गुण होतील आणि ग्रुप सी ला 20 गुण या ठिकाणी प्राप्त होतील. ग्रुप सी साठी छान उत्तर दिलेलं आहे. राईट आन्सर. टाळ्या वाजल्या पाहिजे. पुढचा प्रश्न स्क्रीनवर. टाळ्या म्हणजे जोरात टाळ्या बे. चला पुढचा. She is not giving me any response. What is the meaning of underline word in Marathi? Group D.
Uttar.
Response, उत्तर. What is the meaning of underline word in Marathi? Response. Timing is going, time is going on. You can press the button if you have any objection. तिकडे फिरव, सगळ्यांना दाखव. Response. Time up. Time up. Oh, I know the answer. प्रतिसाद. Response is a proper word, प्रतिसाद. कोणी बद्दल आपला ग्रुप डी मायनस 20 परत या ठिकाणी होत आहे. Next question, next quiz question on the screen. Oh, the tie, all the प्रश्न सगळे या ठिकाणी, all questions are finish here. आणि शेवटच्या राऊंड नंतर गुणांची या ठिकाणी मी माहिती सांगतोय. 100 गुण ए ग्रुप, 100 गुणावर ए ग्रुप आहे. 100 गुण ग्रुप बी, 200 गुण ग्रुप सी आणि 60 गुणांवर आहे ग्रुप डी. या ठिकाणी टाळ्या वाजल्याच पाहिजे ना. तर आजच्या या राऊंडमध्ये सर्वजण छान खेळले. जरी तुम्ही जिंकले नसाल तरी खेळले छान, यासाठी सगळ्यांचं अभिनंदन आहे. आणि आजचे जो विजेता संघ आहे ग्रुप सी, यांना आपण एक एक गिफ्ट या ठिकाणी गिफ्ट बॉक्समधला देणार आहोत. छान. पुढच्या राऊंडमध्ये परत आपण काही नवीन प्रश्न ॲड करणार आहोत आणि जे जुने प्रश्न झालेले आहेत आतापर्यंत 6 क्विज शो आहे, सगळे प्रश्न मी आज ग्रुपवर पाठवणार आहे. त्याच्या PPT PDF तुम्ही ते त्याचे उत्तरं शोधून त्या ठिकाणी लिहायचे आणि मी उत्तरं पाठवणार नाही आहे. तर सगळे ग्रुप तर या ठिकाणी आपण ही स्पर्धा या ठिकाणी थांबवतोय. सर्वांचं अभिनंदन आणि धन्यवाद. स्टॉप कर बेटा.